नमस्कार, Kittu & mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबिरीचे मुटकुळे. तर ते शरीरासाठी खूप पौष्टिक असतात आणि त्याचं सूप पण प्यायला खूप छान लागतं. तर आपण त्यासाठी बाजारातून आणतो बऱ्यापैकी कोथिंबीर. तर आपल्याकडे बऱ्यापैकी एक्स्ट्रा असते, कधी कधी खूप स्वस्त मिळून जाते. तर तशीच माझ्याकडे बरीच कोथिंबीर पडली होती आणि भाजीला पण काही नव्हतं, तर म्हटलं आज काहीतरी बनवूया. तर आज मी बनवले आहे कोथिंबिरीचे मुटकुळे आणि त्यासाठी मी कोथिंबीर घेतली आणि ती छान अशी 4 ते 5 पाण्याने वॉश करून घेतली. त्याला बऱ्यापैकी माती असते तर, आणि बारीक कट करून घेतली. त्यानंतर कोथिंबीरीच्या मुटकुळ्याला लागणारे साहित्य आपण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक मूठ भरून शेंगदाणे घेतले, त्यात 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि 3 मिरची आणि 1 चमचा जिरे घेऊन बारीक करून घेतले मिक्सरमधून. तर मुटकुळ्यांसाठी मी 2 छोट्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्या निम्मी म्हणजे 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलं. याच्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पण पीठ यूज करू शकतात. आणि अर्धा वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हिंग आणि जे काही आपण शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण केलं होतं तर ते मी थोडंसं पिठात एकसारखं मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं मी फोडणीसाठी उरवून ठेवणार आहे. तर बघू शकतात मी थोडंसं फोडणीसाठी बाजूला काढून घेतलं आणि जे काही साहित्य होतं ते एकसारखं मिक्स करून घेतलं. आपण जी कोथिंबीर बारीक कापून ठेवलेली होती तर ती आधी मी मिक्स करून घेणार आहे पिठात. तर कोथिंबीरला खूप मॉइश्चर असतं, तर म्हणून आधी पाणी न टाकता आधी कोथिंबीर एकसारखी मिक्स करून घ्यायची पिठांमध्ये आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मला जसं पिठाला पाणी लागते तसं मी ॲड करून घेते. तर बघू शकतात मला थोडं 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 लागलं तसं मी ॲड केलं. आणि यासाठी पीठ खूप घट्ट पण नाही भिजायचं आहे आणि खूप पातळ पण नाही भिजायचं आहे. तर इथे मी थोडंसं एकदम मऊसूत पीठ असं भिजलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपले जे काही मुटकुळे आहेत तर ते असं खूप सॉफ्ट येतील, पटकन शिजतील. तर त्यासाठी मी थोडंसं मऊ पीठ भिजलेलं आहे. आणि आता इथे फोडणीची तयारी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी 2 चमचे तेल घेतलं अर्धा चमचा जिरे आणि जे काही आपण वाटण उरवलेलं होतं शेंगदाणा आणि मिरचीचं, लसणाचं, तर ते मी फोडणीत घालून घेतलं आणि त्याला जवळपास मी 3 ग्लास पाणी वापरणार आहे. तर आधी 1 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात 1 ग्लास पाणी टाकून विसळून मग ते मिक्सरच्या भांड्यातलं पाणी पण मी यूज करून घेतलं आणि अजून 1 ग्लास पाणी मी ॲड करून घेणार आहे. तर आपल्याला जे मुटकळे बनवायचे तर थोडंसं रस्सा बनवायचा आहे म्हणून जास्त पाणी घेतलं आहे आणि थोडंसं अजून चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि इथे जे पीठ आपण भिजलं होतं त्याचे छोटे छोट्या साईजमध्ये मुटकळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या साईजनुसार बनवू शकतात. इथे जाड कोणाला आवडतात तर जाड बनवतात, तर मी इथे थोडीशी मीडियम साईज घेतलेली आहे आणि याच्यापेक्षाही बारीक कोणाकोणाला आवडतात. तर तसंही पीठ आपण खूप असं सॉफ्ट भिजवलं असल्यामुळे तर लवकर शिजून जातात. तुम्ही जाड बनवा किंवा बारीक बनवा किंवा मीडियम बनवा. तर असं एक एक करत मी भरपूर असे मुटकळे बनवून घेतले. तर इकडे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर ह्या उकळीत एक एक करत ते मुटकळे मी टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम थोडी लो करून घ्यायची आहे, मीडियम फ्लेमवर राहू द्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं पीठ उरवलेलं आहे, तर ह्या पिठात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि जे काही घट्ट पीठ होतं तर ते थोडंसं सैल करून घ्यायचं आहे. छान असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सर्व एकसारखं पीठ मिक्स करून ते आपण जे काही आपली उकळी आलेली आहे, मुटकळे आपण शिजायला टाकले तर त्यात हे पाणी मी टाकून घेणार आहे. तर याने खूप छान अर्क पण उतरतो आणि टेस्टी पण लागतात आणि जो काही मुटकळ्यांना घट्टपणा येतो तर तो पण खूप छान येतो. तर बघू शकतात किती छान टेक्स्चर आलेलं आहे मुटकळ्यांना. तर आता हे 10 मिनटं शिजवू द्यायचे, तर तोपर्यंत आपण एका साईडला भाकरी करून घेणार आहोत.
तर इथे आपल्या भाकरी पण रेडी झालेल्या आहेत आणि जे काही आपण मुटकळे बनवलेले होते तर ते पण छान शिजून झालेले आहेत. तर बघू शकतात, दिसायला पण खूप छान दिसत आहेत आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान झाली आहे. तर खरंच आपल्याकडे बऱ्यापैकी आपल्याला सकाळ संध्याकाळ पडलेला प्रश्न असतो की काय बनवायचं. तर अशा वेळेस जर आपल्या घरी कोथिंबीर असेल तर नक्कीच एक भाजीच्या स्वरूपात आपण हे आजचा जो काही मेनू आहे तो बनवू शकतो. भाकरीसोबत किंवा नुसतंच रस्सा खायला पण खूप छान लागतो. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.